ब्रह्मा युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर नाना भोजने यांचा वाढदिवस जेल रोड येथील सर्व पक्षीय मित्र परिवारासमवेत जेल रोड नाशिक रोड येथे उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाचा प्रारंभ छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. मान्यवरांपैकी सुभाष घिया, आमदार बाळासाहेब सानप आणि खासदार हेमंत गोडसे यांनी सागर नाना भोजने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
की आपला व्यवसाय करत असताना सुद्धा एक सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून ते नेहमी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून एक सामाजिक कार्य या ठिकाणी करत असतात आणि एक उपक्रम राबवत असतात. आणि म्हणून त्यांच्यावरती आपण ज्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थिती सर्वांनी या ठिकाणी दाखवली, असंच प्रेम त्यांच्यावरती कायम आपलं सर्वांचं असू द्या अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. व त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो व त्याचबरोबर त्यांच्या हातून सामाजिक आणि कौटुंबिक आणि आपल्या या देशाची सेवा घडो अशा सर्वांच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय.
सागर भाऊ म्हणतो माझा वाढदिवस करायचा नाही, पण मित्र आणि कार्यकर्त्यांचा आग्रह असतं सागर भाऊला वाढदिवस करावा लागतो आणि त्या कार्यक्रमासाठी सर्वच शहरातील आणि भागातील त्यांचे मित्रपरिवार, नातलग सगळे सागर भाऊला शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. आज एवढ्या मोठ्या संख्येने अनेक मित्र, अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी आलेले आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सागरभाऊ भोजनेंना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून कुटुंबाचं, समाजाचं, धर्माचं आणि मित्रांचं सगळ्यांचं चांगलं काम करण्याची संधी भगवान चक्रधर स्वामी त्यांना देवो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
ही तुळजाभवानीचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे आणि सर्वात महत्त्वाचं तुझ्या सर्व हितचिंतक मित्रांच्या शुभेच्छा तुझ्या पाठीशी आहेत. त्या शुभेच्छा तुला कधीही खचून देणार नाही, कुठेही कमी पडून देणार नाही. जिथे उन्हं तिथं तुझा मित्रपरिवार तुझ्या पाठीशी आहे ही खात्री बाळग आणि आयुष्यात हीच प्रगती दिवसेंदिवस अशीच वाढत राहो. परमेश्वराकडे आम्ही फक्त एकच प्रार्थना करू की अखंड कार्य चालू राहण्यासाठी त्याला निरोगी आयुराग्य लाभो, कौटुंबिक सुख त्याचं पारिवारिक समाधान त्याच्या वाट्याला येवो आणि त्याची मित्रपरिवाराची संख्या कधीही न घटता दिवसेंदिवस अशीच वाढत राहो या शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो.
सागर भोजने यांच्या कुटुंबियांनी त्यांचे औक्षण केले. सागर भोजने यांच्या मातोश्री गोद्राबाई, पत्नी सुनीता भोजने आणि मित्र परिवारांच्या उपस्थितीत आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत केक कापला. यावेळी उपस्थित मित्र परिवाराने यांच्यावर पुष्पगुच्छ देत शुभेच्छांचा वर्षाव केला.
आमदार बाळासाहेब सानप, सुभाष घिया, राजू अण्णा लवटे, व्यापारी बँकेचे संचालक दत्ताजी गायकवाड, निवृत्ती अरिंगळे, अजित बने, प्रकाश बोराडे, नगरसेवक शरद मोरे सर, विशाल संगमनेरे, संतोष साळवे, प्रशांत दिवे, सुनील बोराडे, कन्हैया साळवे, बाबूराव आव्हाड, शिवाजी बोर, संतोष पिल्ले, शिरीष लवटे, संतोष कांबळे, अर्जुन पिवाल, गोरख खर्जुल, राहुल बेरड, मयूर बेद, विनोद साळवे, शंकर बोराडे, संजय गांगुर्डे, सुनील गडवे, साहेबराव बोराडे, वामनराव बोराडे, नितीन चिडे, जगन तात्या बोराडे, कुलदीप आडाव आदी उपस्थित होते. सागर भोजने यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
माझे सर्व मित्र परिवार, माझ्यावर एवढे प्रेम करणारे सर्व मित्रांचे आणि आलेल्या सर्व बंधू भगिनींचे मी मनापूर्वक आभार मानतो.
समितीचे सर्व पदाधिकारी, छत्रपती चौक जेल रोड मित्र परिवार, NTP group मित्र परिवार, शिवनेरी प्रतिष्ठान, संत जनार्दन स्वामी भक्त मंडळ, भारतभूषण मित्रमंडळ, सिद्धार्थ मित्रमंडळ, प्रकाश नाना आव्हाड प्रतिष्ठान, राजराजेश्वरी मित्रमंडळ, समर्थ मित्रमंडळ, साथी आसरा मित्रमंडळ, सिद्धिविनायक मित्रमंडळ, जय बजरंग मित्रमंडळ, सर्वज्ञ फाउंडेशन, ब्रह्मा युवा फाउंडेशनचे सर्व मित्र परिवार व प्रभाग 17 मधील परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने सागर भोजने यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.